Lok Sabha निवडणुकीनंतर राज्यातील युती आघाडीने आपलं लक्ष विधानसभेकडे वळवलंय. लोकसभेत मिळालेल्या यशानंतर राज्यात सत्ता स्थापनेच्या दृष्टीने महाविकास आघाडी तयारीला लागली आहे. तर लोकसभेत झालेल्या पराभवानंतर महायुती आत्मपरीक्षण करत असून विधानसभेसाठी रणनीती आखत आहे. विशेष म्हणजे राज्यात महायुतीतील प्रमुख पक्ष असलेल्या भाजपने आगामी विधानसभा निवडणुकीकरिता कंबर कसली आहे. कारण लोकसभेत महायुतीकडून सर्वाधिक जागा या भाजपनं लढवल्या होत्या, परंतु केवळ नऊ जागांवरच त्यांना यश मिळवता आलं. त्यामुळे लोकसभेतील या निकालानंतर ज्या ठिकाणी कमी पडले त्या ठिकाणी सर्वाधिक भर देण्याचा निर्णय भाजपनं घेतला. त्या दृष्टिकोनातून भाजपच्या बैठकांचं सत्र सुरू झालं असून ब्लूप्रिंट सुद्धा तयार केली जाणार आहे. तर पाहूयात नेमकं भाजपच्या कोअर कमिटीच्या बैठकीत काय ठरलं आणि ब्लूप्रिंटमध्ये नेमकं काय आहे. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून सध्या राज्यातील वातावरण ढवळून निघालं असतानाच भाजपच्या गोटात आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. Mumbai त ओबीसी शिष्टमंडळाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली. या बहुचर्चित बैठकीनंतर Devendra Fadnavis हे Mumbai तील प्रदेश भाजप कोअर कमिटीच्या बैठकीला पोहोचले. ही बैठक तब्बल पाच तास सुरू होती. रात्री आठ वाजता सुरू झालेली ही बैठक मध्यरात्री एक वाजेपर्यंत सुरू होती. या बैठकीत महाराष्ट्रातील भाजप नेत्यांनी अनेक महत्त्वाच्या राजकीय मुद्द्यांवर चर्चा केली. यावेळी प्रमुख मुद्दा चर्चेला आला तो म्हणजे ब्लूप्रिंटचा. त्यानुसार यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजप खासदारांची संख्या तेवीस वरून थेट नऊ पर्यंत खाली घसरली होती. याचा फटका आगामी विधानसभा निवडणुकीतही बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता भाजपचे नेते अंक झटकून कामाला लागलेत. भाजप कोअर कमिटीच्या बैठकीत विधानसभा निवडणुकीतील रणनीतीबाबत प्राथमिक चर्चा झाली. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडून एक ब्लू प्रिंट तयार केली जाणार असून या ब्लू प्रिंटच्या आधारे विधानसभा निवडणुकीतील उमेदवारांची निवड, प्रचार आणि रणनीती या गोष्टी निश्चित होतील. या संदर्भात कोर कमिटीची आणखी एक बैठक होणार असून त्यानंतर प्राथमिक ब्लू प्रिंट निश्चित होईल. शिवाय भाजप कोर कमिटीच्या या बैठकीत पुढील महिन्यात होऊ घातलेल्या विधान परिषद निवडणुकीसंदर्भातही चर्चा झाली. विधान परिषद निवडणुकीसाठी कोर कमिटीकडून दहा नावं निश्चित करून ती यादी दिल्लीत केंद्रीय नेतृत्वाकडे पाठवली जाणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीतील फायद्याचं गणित लक्षात घेऊन विधान परिषदेसाठी उमेदवार निश्चित केले जातील. संबंधित उमेदवाराचा विधानसभा क्षेत्रासाठी किती प्रभाव आहे किंवा त्याला संधी दिल्यास विधानसभा निवडणुकीत जातीय आणि राजकीय समीकरणे कशा प्रकारे साधली जातील हे मुद्दे विचारात घेण्यात आले. या सगळ्याची साधक बाधक चर्चा करून भाजप कोर कमिटीकडून विधान परिषद निवडणुकीसाठीची दहा उमेदवारांची नावे दिल्लीत पाठवली जातील असे समजत आहे. तर तुमचं याबाबत मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.